अरे बाबा, काय कडाक्याची थंडी पडा लागली रे बा, मरते माणूस. स्वेटर घ्या लागते बाय.
<laughs> काय पाटील आबाजी एवढे मोठे झाले तरी बिन थंडी लागते म्हणता? हा, अजून स्वेटर घेतलंच नाही का हो तुम्ही? हा? काय चिंगूसपणा करता, एक स्वेटर घेऊन घ्यायचं होतं पहिले, आता घेतो म्हणते.
अबे आता बहीण फाटलं ना माय, मागच्याच वर्षी फाटलं का, अटकलं होतं ते तारात नी टर्रकन फाटलं असं. काय सांगू आता तुले, त्याला शिवता येत नाही असं फाटलं ते. हा पण थंडी बे का झिंगऱ्या, एवढ्या सकाळी सकाळी उठतच कसा बे तू बे? हा शाळेत चालला वाटते तू नाही?
उठतच कसा म्हणजे जसे लोक उठते तसंच उठतो मी पण. पण काय सकाळी उठायला लागते आम्हाला, सकाळी सकाळी शाळेत जाच लागते, सकाळी शाळा आहे ना आमची. तुमचं काय सर झोपा काढता 10-10 वाजेपर्यंत, आज कसं काय तोंड दिसा लागलं बा तुमचं?
बराच बोलतो बे का तू झिंगऱ्या. हा आज कसं काय तोंड दिसा लागलं बा तुमचं. अबे आलो फिरत फिरत, सकाळी उठलो, आज दूध आणायचं होतं, गाईचं दूध पाहिजे म्हणजे कायले होतं माझ्या बायकोले प्याले, ते हैद्या झाला म्हणते हैद्या. त्या सकाळी त्या महाराजांना सांगितलं गाईचं दूध प्या बा, त्याच्यात ते औषध दिलं काहीतरी काढून काय होतं, म्हणून उठायचं काम पडलं रे बा. नाही तर उठत होतो का मी, मस्त झोपून राहत होतो सासरीत नी.
ए लगा रामलाल, तुला काय आता गावात नुप्पर पडलं का रे? हा सारे वावरातले धुरे चेक करून टाकले मशीन चालू चालू, आता गावातही बिन धुरे धारे सारे कोणते कांते चालून टाकतं वाटते. हा पाहिलं लगा ना, सकाळी सकाळी तर म्हैस घेऊन आला काम ना धाम. काहून तुला काय प्रॉब्लेम आहे बेले का गोविंद्या? चरा लागली ना माई म्हैस चुपचाप, तुही काहून खालून आग व्हायला लागली का? माई काय रे आग होणार आहे बे, काही बोलतो का रामलाल? चाल ना बा पुढे गावात चालून टाक ना, मी तर म्हणतो हो ना, माई काय आग होणार आहे, बोलायला लावते अगं भोसूस अगं बोलते. पण लेका गोविंद्याला काय एवढ्या सकाळी सकाळी कसं काय उठून आला बे तू बिल का भेवड्या? तुला तर थंडी लागायला नाही पाहिजे का? सट्ट दारू पिऊन राहते लोळून राहते का थंडीत कुठेही नाल्या नुल्या इथं तापापाशी येऊन शेका लागला का? अरे बाप रे, तुम्ही दोघं काय माझ्या हात धुवून मागा लागले का काय रे? इन्सल्ट करायच्या मागा लागले दोघं जण बहीण. चुपचाप मध्ये तापापाशी शकू देसान तर द्या नाही, चालू मी इथून उठून. हा <laughs> तू काय आम्हाला धमकी द्यायला लागला का बे? काय काय आमच्यावर उपकार केलेले का? आता तापापाशी बसू जाय, चल निघ उठले का इथून. फुकटातल्या का तर काड्या मी आणल्या, शेकोटी मी पेटवली, चालला मस्त फुकटात शेकाले जाय.
हा तर मला वाटलं बा चला बा आपल्या मित्रानं एवढ्या येणं शेकोटी पेटवली आहे तर ते एकटा एकटा बसून आहे म्हणून आलो मी तुला सपोर्ट गोष्टी करायला, तर तू माझ्यासोबत असा बोलतो राजा. हो ना, तर त्यासाठी आलो मी इथं खास, नाही तर मला काय गरज आहे रे शेकोटी फेकोटीची.
बरं बरं बस होते ना, नुसते कलकल करू नका रे तुम्ही, कान बहिरे करता सारे, चुपचाप मुकाट्यानं शेका ना.
चल बा आपली ती शकली
हा?
म्हणतो, आपली तर शकली नाही म्हणजे आपलं शकणं झालं बा, आता माझा टाइम झाला शाळेत, आता मी चाललो असं म्हणत होतं मला.
<laughs> आले का जिगऱ्या?
हो हो पाटील आबाजी गाडी तुमची का? तुमच्या शर्टासारखाच कलर आहे, हे तर पप्पू बायापाशी दिसते म्हणले गाडी.
अरे माहीत थोडी होय ते गाडी, त्या पप्पूचीच होय ते गाडी. लावून चालला गेला असं कुठं लेकाचं टकलं, काम धंदेच काय तरी नुसतं हिंडत राहायचे गण गण. गावातनी पोऱ्या पायातल्या का तर टकल्या थुतराचं.
बापरे थांबा सांगतो पप्पू आले असं म्हणलं म्हणतो पाटील आबाजीनं, पोऱ्या पायात हिंडते म्हणतो गावात असं म्हणलं म्हणतो. थांबा थांबा, कुठे जाता तुम्ही?
हे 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 लेका झिंगऱ्या आपत आणता का बे बहीण, काही सांगता का बे आपण इथं एवढं जण आहो म्हणून म्या गोष्ट काय काय काही सांगता का बे तू? हे सांग रे रंग्याला समजून जरासा. ते पप्प्या माहित नाही का टकलं किती बंड आहे भोसूचं बदमाश.
अरे बापरे बदमाश आहे म्हणलं म्हणतो. थांबा थांबा, आता तर तुम्ही फिटले पाटील आबाजी, आता तर मी सांगतो पप्पू आले असं असं म्हणलं म्हणतो बाबू म्हणतो तुले. हा हा आता फिटले तुम्ही.
हे बाबू झिंगऱ्या, अरे मजा करत होतो मी, काही सांगत असते का रे? हा? ये इकडे ये, पैसे पाहिजे का तुला भाच्याले? ये 5 रुपये देतो मी, चॉकलेट गिकलेट खाजो हा घरी, शाळेत चालला ना तू, हे घे 5 रुपये घे.
द्या मग 5 रुपये <laughs> लवकर द्या, नाही सांगितलं बा.
बरंच बदमाश आहे भोसूचं, 5 रुपये म्हणलं की लगेच इकडंच आलं डायरेक्ट उठून तिथून. हे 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 घे पैसे, सांगाच नाही रे बा, आता सांग लागलो. हा
देसान तर द्या लवकर, नाही सांगेन. हा
अरे तर द्या लागलो ना, थांब ना जरासा धीर धर ना. खायला काचं बहीण घे.
हेच मोटर असेल का त्या नाही, पण 5ची मोटर राहिलं काय, पण लई भारी दिसा लागली बे, उचलत नाही बाबू का आपल्या दोघाले. मग काय झालं का, किती वजन आहे तिचं वाला ना आपलं वजन पाय वाहिली हड्डी आहे आपण दोघे बी, दोघं तिघं बोलावं लागते भाऊ. पप्पू दा आले आणि आपल्या काय ता फोडणी दिली का रे बिन कोणा साईडले माया बिन ठसका बसला काय रे बा, निकाल भाजी जाऊन टाकते काय तर कोण होतं बिन.
पाहिजे का ते त्या मरशील का ठसका लागून पाय बहीण. तू तर का बहीण माया मराचीच वाट पाहते का काय बे बहीण? जई पाहिलं तरी पाहिजे का त्या मरशील बहीण, पाहिजे का त्या मरशील बहीण. हे का डायलॉग मारते भोसूचं जाईल तरी भाई मराची वाट पाहते का काय उन्हाळा आहे काय तर मायाला काय ते काय म्हणजे बरोबर वाटा नाही लागलं का तू एवढ्या जगण्या? अबे तर बहीण मजाक कर लागलो ना का तू तर बहीण लय सिरियस घेते बे कोणती गोष्ट लेका पांढर करून आता बोलायला लावू नको. होय तिकडे उठ. सुधा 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 ते काताव कुताव करू नको हा, मायावर काताव कुताव करत नाही हा. काय तर डोंबड डांबर सुधा बोल म्हणला ते त्या डांबर गिंबर करू नको. मी तुला म्हणलं काही? अरे दिमाग खराब करते फालतू सकाळी राम पायऱ्यात नाही लेकाचं बहीण तोंड दाखवायला खरा. काय बोलत असते तर बहीण तू तू साईडला बरं ते दिमाग नको खराब करू. होय साईडला तू साईडला धाव म्हणलं त्या काय मधात उभं नाही राहिलो मी. इकडून जाता ते रस्ता आहे तुला एवढा मोठा एवढा मोठा लेकाचा तर. ए काय हो रे, काहून भांडण करत राहता रे तुम्ही दोघं? नुसते कलकल कलकल लावते राह, पिसावून टाकलं माया दोघांना. ए, काकू याला समजावून सांगा बरं जरा, लई दिमाग खराब करते भोसूचं हे. मी नाही करत बाई, हेच करते लेका माझा दिमाग खराब लेका भुरी वगार. मी भुरी वगार नाही आणि तू तू काही म्हैस डांबरले का? ए तुम्ही चुप राहता का नाही आता दोघं जण? हा पाहिजे रप्पुटे तुमच्या दोघांनी पण. म्हणलो नको तेव्हा येले ते लेकाचं लय दिमाग खराब करते लेकाचं. सकाळीपासून उठला तरीपासून लेकाचं दिमाग खराब करत राहते मायाला. तुला दिमाग आहे का पाहिलं का पहिले? भुसा भरून नाही नुसता भुसा डोक्यात, कवडीची अक्कल नाही चालला मोठा दिमाग खराब करते म्हणजे मायाला. बस दिमाग लेकाचं. आता चुप राहता का नाही? आखरी तर विचार लागली मी. सारं सकाळी निघाला तरीपासून किट करून सोडते माया दोघं जण मला भानगड्या थोतरायचे.
काहून काय झालं हो? हा काहून कल्ला करायला लागली तू?
अव पान हे दोघं नुसते किलकिल किलकिल करत राहते सकाळी उठले तरीपासून नुसते भांडत राहते दोघं जण. काय मित्र होय का दुश्मन होय तर भावासारखं राहतं लेकरायले समजतच नाही यावले, नुसते भांडत राहते. हे त्या बाबा आले का? हा आता बोलू नको अगं, चुपचाप राह. हा नाही दोघांनी सोडते आपल्याला मागच्या माहित नाही कसं टिपारलं दोघांनी. हा <laughs> मला आठवते बाबू ते. बरं चुप राहा इकडे इकडे माझोडी. काय लेका ते आपण काकूवरच प्रँक केला नाही. काकूला वाटलं आपण खरोखरच भांडण करायला लागलो का नाही. <laughs> हा आता हसा लागले खिदी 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 खिदी. आता भिले असेल ना बाबा आले तर. नाही का गवले राय नाही.
ए बाबू जगण्याचे ते आपल्याला ते मोटर नेऊन बसावं लागते वावरात नाही. हा
अरे काका मोटर नेऊ आपण तेवढी पण उचलली पाहिजे ना. आपल्या तिघाली उचलते का ते? पाचची मोटर होय ना, किती भारी आहे, वजन किती आहे तिले, हालत नाही ते जागेवरून. पहिले आपल्याला ते पप्पू दादा सल्लू दादाला बोलावं लागते, ते कुठे जमते नाही तर उचलत नाही ते. हं, हं.
अरे तर मग बोलाव ना त्याले, जा बोलाव त्याले दोघाले घेऊन या लवकर. चला लवकर घेऊन जाऊ बरं ते वावरात मोटर, लवकर ते पाणी चालू करावं लागते आपल्याला.
हो बाबा, पण आपल्या इथे वावरच कुठं आहे हो?
तू काय झोपीत राहायचा का रे बाबू? वावर केलं ना आपण दुसऱ्याचं, 5 एकर वावर केलं ना, त्याच्या इथं हिर आहे, त्या हिरीवर मोटर जाईलेली आहे म्हणून आपली मोटर न्यायला लागलो. आहेत आपल्या इथं मोटर, तर आपल्या इथं वावरच कुठं आहे ते. जाय लवकर बोलाव ना, हे डोकं खराब करते बाय लेकरं.
पण बाबा तुम्ही तर मेकॅनिकल आहे, दुसऱ्याची मोटर विहिरीवर नेऊन लावता का? ते माणूस आला मोटर मागायला तर मग काय देसान?
अरे तर ते मोटर आपण विकत घेतली त्याच्यापासून, तिला काय ते नेणं नाही झाली तर त्याच्या अंगावर पैसे होते तर आपण घेऊन घेतली, ते आपली झाली आता ते. जाय जेवढं सांगितलं तेवढं काम करा बरं, डोकं वाकीट करून आलं. हे चालू ताटवाड जेवायला या लवकर तुम्ही बिन, त्याला बोलावा, त्याला जेवण करून चालत जाऊ आपण लवकर.
ठीक आहे, जातो मग आम्ही. ओ बाबा द्या ना चावी, द्या ना स्कूटीची, आहे नेतो ना स्कूटी चालवत.
कायले पाडाले का चालला मोठा हातपाय मोडून घेशील ना, होय पाहिजे मुगाड्या ना, कुठे पाहिजे म्हणते त्याले, जा लवकर.
नाही साहेब, कुठे असून कुठे देत नाही. चाल ए, चालायचे त्या.
चल. क्या ठंड गिर रही बे पप्पू, बहुत ठंड लग रही ना बे. ए, काय मला तर नाही लागत बा थंडी फंडी, झोप या लागली रे बा, लय आळस या लागली ना. एवढं उघडा बम हा म्हणलं सल्लू भैया एवढ्या थंडीत नाही पाय शर्ट नाही घातलं म्हणलं अंगात नाही, अहनच थंडी लागते म्हणजे आपल्याला नाही जमत ते थंडी न फंडी, असं मस्त वाट लागलं मला. हा झोप या लागली बा, गुंगी तर लय झाली बा मले. झोपू का रे सल्लू भैया, तुझा आता घरी.
चाल माय लवकर जाऊ दे, दुकान बंद करायचा ना, अजून 12 वाजले की दुकान बंद करते ते. चाल लवकर.
अबे पप्पू वो काजल और पिंकी आ रही इधर, देख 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 जल्दी. हाँ, काजल और पिंकी येतात कुठं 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 सल्लू भैया? देखना वो उधर से आ रही ना, देखना. अरे बाप रे, काजल और पिंकी सल्लू भैया, अरे बाबा काय भाव दिसा लागल्या बे आज तर लयच का. मस्त आंघोळ करून मस्त टिकली गिकल्या लावून बापा बापा पावडर तर लयच चोपल वाटते का ते आत, लयच माल दिसा लागल्या बे. आहा हा.
बाप रे पिंके, मैत्रीण नाही आली बुवा तिच्यासोबत तो काजल. खारवा लयच लवकर म्हातारा झालो रे बुवा मी. आत्ता यायच्या वयाचं पाहिजे होतो, 2 वर्षानं थोडं मोठं पाहिजे होतं पण. अरे बा दोघीले सोबत लग्न केलं असतं म्या, दोघीले बायको बनवलं असतं माय बहीण तर.
हा? हे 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 बापू बाबाजी कुठं आला रे इथं? नाही लेकाच्या कपामध्ये हड्डी येते रे कधी बिन लेकाचं बिन सुधरू देत नाही बा, याचा काटाच काढतो रे बा मी बुडग्याचा। थांब रे या बापू बाबाजीचा तर बजेटच लावतो लेका, त्याचा टाकलाच फोडतो रे मी।
अहो बाई पिंकी कुठं चालली व? हा काजल हाय वाटते सोबत. हा कुठं चालल्या बा तुम्ही एवढ्या दोघी सजून धजून एवढ्या मटकून? का मले भेटाले या लागल्या होत्या? <laughs>
पाय ना, पाय ना कसं पोरीसोबत फ्लर्ट करायला लागलं पाय।
काय माहिती बुडगई बी आलं खोकलत खोकलं इथं माझ्यासमोर. याची नजर काही खराब आहे बाई काजल. चल इथून लवकर, थांबायचं नाही इथं. अहो बापू बाबाजी, आम्ही दुकानात चाललो होतो ना, दुकानात चाललो आम्ही ते सामान आणाले.
असं असं दुकानात चालल्याय का? बर बर जा जा.
काय माय जिथं गेलं तिथं बरं नाही कुठं. एक इकडून हे बुडगं आणि एक इकडून हे दोघं जण नुसते तोंड पाहत राहायचे आपल्याला. कसं हो काजल, कसं होईल आपलं आलं? काय हो माय चांगले आहे ना ते, पाय बरं ते सल्लू सल्लू मला तर लयच आवडते माहिती. कसं आवडते हो तुले काय ते पाय ना कोंबडीची कट वरतून तुरा त्याचा आला आणि त्याचा मित्र ते टकलं, ते तर नुसतं माझ्याकडेच पाहायचं ते टकलं पाय आमच्या आव्हानाचं. माय पण त्याची बावडी किती आहे पिंकी पाय ना. आम्ही ते गजनी पिक्चर मधला आमिर खानच दिसते, त्याच्या टकल्यावर नको जाऊ तू. बरं जाऊ दे, टाइमपास नको करू उगीच. चल चल बरं सामान आणू, ते दुकान बंद करते बरं, 12 वाजत आले, चल लवकर.
हे पप्पू भैया करू का रे प्रपोज करू का सांग लवकर। पहिले तू बोल, मैं करू क्या प्रपोज, तू बता पहिले। अबे तर पहिले मला सांग ना करू का प्रपोज तर ते नंतर पाय। तू बाद में कर, पहिले मेरे को बोल करू क्या नहीं तो जल्दी से बता। काय गेल्या दिलं असतं मला लवकर प्रपोज करू काय बिघडलं असतं तुझ्या सल्लू भैया इंगल्या काचं। तेरे को तो बोला मैंने, पहले मेरे को बता जल्दी करू क्या नहीं प्रपोज तो तू अपने भादर गई लगा रहा। ते आधी म्या म्हणलं होतं ना प्रपोज करतो म्हणलं मी, तू सांग म्हणलं करू का नाही तर तू आपलीच मारा लागला, मग खराब करते फालतूचं गेले का आता ते।
ए पप्प्या सल्लू तुम्हाला पटत नाही रे नाहीतरी ते आरशात पा थोबाड तुमचे, एक पाहिलं टकलं आणि एक ते कोंबडी कट चाललेले गाजे पोऱ्याच्या मांग लागाले.
हा.